तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायलीला भेटायला तर कुसुमताई आलेली असते आणि ते कुसुमताईला सर्व काही आता सायलीने सांगितलेलं असते. आता सर्व काही सत्य आता कुसुमला आता सायलीचं माहिती असते. आता कुसुमच्या हातामध्ये ती चिठ्ठीसुद्धा असते आणि आता इकडे कुसुम आणि सायली ही आपल्या रूममध्ये असते तेव्हा तिथे तर कल्पना आलेली असते आणि कल्पना आता सायलीकडे बघते आणि म्हणते की सायली, तुला काहीतरी झालेलं आहे का? आता इकडे कुसुम आता कल्पनाला सर्व काही सत्य माहिती पडणार म्हणून आता ती कसं तसं ती तिथे सर्व काही सांभाळून घेते आणि म्हणते की काही झालेलं नाही आहे आणि चला आता मी निघते. आता असं आता कुसुम आता कल्पनाला म्हणत असते आणि आता तिला म्हणते की तुम्ही सांभाळा हिला आणि काळजी घ्यायची आणि मी आता जाते घरी. तेव्हा आता कल्पना आता कसं तरी तिला आता हो म्हणते आणि आता इकडे आता कुसुम आता कल्पना तिथे असल्यामुळे आता कुसुम ती चिठ्ठी आता सायली आणि अर्जुनचं जे ब्लँकेट असते त्या ब्लँकेटमध्ये ती लपवून ठेवते आणि ती घरी जाते. आता इकडे आता अर्जुन हा घरी येतो तेव्हा आता सायलीच्या डोळ्यामध्ये त्याला पाणी दिसते. तेव्हा आता तो सायलीला म्हणतो की तुम्हाला काही झालेलं आहे का आणि तुमचे डोळे असे ओले चिंब का बरं आहेत? ते आता सायली आता थोडीशी शांतच राहते आणि ती आता पुन्हा मग अर्जुन सायलीला विचारत असतो की काय झालेलं आहे तुम्हाला इकडे? तेव्हा आता सायली आता अर्जुनला म्हणत असते काही नाही झालेलं आहे हो. तेव्हा आता अर्जुन आता सायलीला म्हणतो की तुम्ही रडत होता का आणि तुमच्या डोळ्यामध्ये मला अश्रू दिसत आहे आणि तुम्ही रडत होत्या असं वाटत आहे मला. तेव्हा आता सायली तर त्याला म्हणते की काहीच नाही झालेलं आहे. पण आता सायली ही खूप रडलेली होती. आता सायली असं अर्जुनला बिलकुल सांगत नाही आहे. तर आता अर्जुनला असं वाटते की खरं सायली रडल्या होत्या आणि काय कारण असणार आणि मी जर त्यांना खूप त्रास देत आहे त्यामुळे तर सायली रडला नसेल ना, असं आता अर्जुनला वाटत असते आणि अर्जुनला तर सायलीबद्दल काळजीसुद्धा वाटत असते. पण आता अर्जुनला ते दाखवायची नसते सायलीला. आता इकडे सायली आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये आता कुसुम ही अर्जुनला भेटण्यासाठी आलेली असते आणि आता तिथे गेल्याच्यानंतर आता अर्जुन कुसुमला म्हणतो की या या कुसुमताई, का बरं इथे आलेले आहात? तर आता कुसुम आता अर्जुनला म्हणत असते की आता तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपायला काही दिवसच राहिलेले आहे. तेव्हा आता अर्जुन थोडासा शांतच बसतो आणि त्याला खूपच टेन्शन आलेलं असते असं कुसुमने म्हटल्याच्या नंतर. ते आता अर्जुन आता कुसुमला म्हणतो की हो कुसुमताई. तेव्हा आता कुसुम आता अर्जुनला म्हणते की तुम्ही मला वचन द्या की तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्याच्या नंतर माझ्या सायलीला काहीही त्रास होणार नाही तुमचा आणि सर्व काही चांगलंच होणार. तेव्हा आता अर्जुन थोडंसं शांतच बसतो. तेव्हा आता कुसुम आता अर्जुनला म्हणते की तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्याच्या नंतर माझ्या सायलीला तुमच्यापासून काहीही त्रास होणार नाही याची तुम्ही दक्षता घ्यावी असं मला वाटते आणि त्यासाठी तुम्हाला मला वचन द्यावं लागेल. तेव्हा आता अर्जुन आता कुसुमला वचन देतो आणि तो म्हणतो की सायलीला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावर काहीही त्रास होणार नाही माझ्याकडून. कारण की अर्जुन असं म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्याच्या नंतर कारण की मी सायलीला खूपच त्रास देत आहे हे कुसुमताईला जर माहीत झालेलं आहे ना असं आता अर्जुनला वाटत असते आणि तो म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावर सायलीला काहीही त्रास होणार नाही माझ्याकडून कुसुमताई, असं आता अर्जुन आता कुसुमला वचन देऊन देतो. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार आता हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा. ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.